शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, हे पाठीमागे जे तुम्ही ऊस बघू शकतात का, त्या ऊसाला लागून पुन्हा दोन तुकडे आहेत. दोन तुकड्यामध्ये ह्या जे तुकड्यामध्ये आपण उभे आहेत का, ह्या तुकड्यामध्ये एकदम कमी खर्च केलेला आहे. कमी खर्चामध्ये फक्त आपण चार पोते खत दिलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण कोणताच खर्च केलेला नाही, फक्त उपटतन केलेलं आहे. जे बाजूचा जे प्लॉट आहे का त्याच्यामध्ये आपण खूप भयानक खर्च केलेला आहे आणि त्याच्या पलकडा जे प्लॉट आहे का त्याच्यामध्ये थोडा खर्च कमी, म्हणजे एक तर फास्ट खर्चावाला, दुसरं कमी खर्चावाला आणि त्याच्यानंतर आपण एकदम समजा न नसल्यातच जमा आहे खर्चा. आता तिन्हीमधला फरक मी आता नोटीस केला येता येता, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण शेवटपर्यंत नक्की बघा. आता ऊसाची बी तुम्ही क्वालिटी बघू शकतात, ऊस बी एक नंबर आहे, ह्यात काहीच अडचण नाही. मी का आता येडा करीत करीत असताना का नाही तिन्हीत काय फरक जाणवत आहे का त्याचा थोडक्यात मी आता अभ्यास केलेला आहे, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हे जे कमी खर्चाचा ऊस आहे का त्याच्यामधले मी तुम्हाला कांडे मापून दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस कांडे भरलेत. पण ॲक्च्युअली एवढे कांडे नाहीत शेतकरी मित्रांनो, हे ऊस पडून वाकडं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कांड्याची साईज वाढली. आता पूर्णपणे तुम्ही ऊस बघू शकतात, एकच नंबर ऊस आहे, कमी खर्च जरी असला तर. आता फक्त तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवित असताना व्हिडिओ आपल्याला थोडा थांबावा लागणार आहे, जेणेकरून आपले काही सेकंद वाचतील आणि व्हिडिओ मोठा होणार नाही. फक्त तुम्ही वावरं व्हिडिओमध्ये ओळखण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला मग लक्षात येईल की हे वेगवेगळ्या वावरामध्ये आपल्याला नेलेलं आहे. आता समोरचा जास्त ज्याच्यात फास्ट खर्च आहे का तिथं जाऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बंधूंनो, आता बाजूच्या वावरामध्ये आलेलो, ह्या वावरामध्ये एक नंबर खर्च झालेला आहे, इथं कोणत्याच गोष्टीची कमी नाही बरं का. आता हे कडीचेच ऊसा मी तुम्हाला मापून दाखवतो. हे बघा बघू शकता, तर ऊसाची साईज तशीच आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, अगर समजा तितके धरू आपण. आता ऊस बघू शकतात हे खर्चावाला, म्हणजे पलकडे इतकेच भ धरले. हां, आता ह्याच्या पलकून कमी खर्चाचं आहे, तिकडे जायचं आपल्याला. थोडासा व्हिडिओ इथं मी थांबवतो. शेतकरी बंधूंनो, हे जे शेत आहे का हे मीडियम खर्चावाले, म्हणजे इथं खर्च जास्त बी नाही, इथं बी खर्चा कमी बी नाही, पण खर्चा केलेला आहे. आता ह्या ऊसाचे मी तुम्हाला कांडे मापून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस, म्हणजे कांडे किती भरायलेत तेवढेच भरायलेत. आता सांगायचं तात्पर्य एवढं, खर्चा कमी असू द्या, तुमचा खर्चा जास्त असू द्या, नाही तर एकदम खर्चा कमी असू द्या, त्यात काही उत्पन्नाचं एवढं काही फरक पडत नाही. फरक जे पडतं आहे का उगं थोडा फरक पडणार किंचित दहा पाच टनाचा इकडं तिकडं. पण सर्वात महत्त्वाचं काय माहिती का शेतकरी बंधूंनो, आपली जमीन आहे का ती जमीन आपली जपणं महत्त्वाची. म्हणजे आता जपणं महत्त्वाची म्हणजे कशी, त्याच्यातला सेंद्रिय कार्ब असू द्या, त्याच्यातले सेंद्रिय घटक असू द्या, ते न जाळता आपण जाग्याच्या जाग्यावर कुजविणं आणि वर्षानुवर्षे त्या जमिनीमध्ये कसा बदल पडन आणि कसं उत्पन्न वाढन ह्याच्याकडे लक्ष देणं वैयक्तिक मला तरी समजा ते मुख्य काम वाटतंय. ह्याच्या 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 व्यतिरिक्त बाकी शेतकरी बंधूंनो काहीच नाही. अगर लय खर्च केला म्हणून लय उत्पन्न निघन असं बी होऊ शकत नाही बरं का. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता, तुम्हाला काय वाटतंय काय नाही एक कमेंट नक्की करा. भेटत राहू अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.